नमस्कार. दुसऱ्या सत्रात कविता माझ्या मनातली, झाडांच्या पानापानातली आणि गावाकडच्या रानावनातली. आपल्याला राजकीय निवडणूक तर सर्वांनाच माहीत आहे, पण इतर काही निवडणुका असतात त्या पण माहीत असतील. पण मी एक वेगळीच निवडणूक घेऊन आलेलो आहे, नैसर्गिक. कवितेचं शीर्षक आहे फळांची निवडणूक. फळांनी ठरवलं निवडणूक घ्यायची, फळांनी ठरवलं निवडणूक घ्यायची, चांगल्या चवींची सुविधा द्यायची. सफरचंद, केळी, डाळिंब, संत्री, पपई, फणस सारेच मंत्री. पपई, फणस, सफरचंद, केळी, डाळिंब, संत्री, चिकू, पपई, फणस सारेच मंत्री. चिकू, मोसंबी, पेर, अननस एकदम केला घट्ट घट्ट रस. चिकू, मोसंबी, पेर, अननस एकदम केला घट्ट घट्ट रस. पिवळा धमक होऊन पेरू पाहतोय सगळ्यांचीच मते चोरू. पिवळा धमक होऊन पेरू पाहतोय सगळ्यांचीच मते चोरू. गोड गोड पाण्याने डोईजड, गोल गोल झाले डोई, गोड गोड पाण्याने डोईजड, गोल गोल झाले कलिंगड. लाल पिवळे बोंडवाले काजू, लाल पिवळे बोंडवाले काजू, कलिंगडाचीच घेतात बाजू. सगळ्यांनी केला एक विचार, सगळ्यांनी केला एक विचार, आपणच आपला करू प्रचार. थोडीशी सुट्टी दिली ग्लासाला, थोडीशी सुट्टी दिली ग्लासाला आणि उभाच करून ठेवला उसाला. काहींनी लावला तिखट मसाला, काहींनी लावला तिखट मसाला, वाऱ्यावर पसरू दिले वासाला. काही जण एवढे निघाले धीट, काही जण एवढे निघाले धीट, अंगाला लावलं थोडंसं मीठ. आंब्याने ऐकलं सर्वांचं नीट, आंब्याने ऐकलं सर्वांचं नीट, म्हणाला माझीच निवडून येईल सीट. क्षणात साऱ्यांना करून वजा, क्षणात साऱ्यांना करून वजा, आंबाच झाला फळांचा राजा, आंबाच झाला फळांचा राजा. धन्यवाद.